या ठिकाणी या टेपला एवढा जाईल असं सुद्धा त्यांना वाटत नव्हतं, परंतु त्याच्या पाठीमागं त्याच्या घराण्याची पुण्याई, त्याच्या आईवडिलाचा आशीर्वाद, या आशीर्वादानं आज स्वप्नील कुसाळनं अख्ख्या भारत देशामध्ये नावलौकिक केलं.
आज त्यांचं कोल्हापूर नगरीमध्ये आगमन झालेलं आहे आणि कोल्हापूरकरांनी भव्य असं उत्साहात त्यांचं जंगी स्वागत केलेलं आहे. राधानगरीमध्ये देखील आता या ठिकाणी स्वप्नील काही वेळात पोहोचणार आहोत, त्याच्या राहत्या घरी स्वप्नील पोहोचणार आहे आणि आपण आता मुसळवाडी या ठिकाणी आलेलो आहोत आणि गोष्टी या ठिकाणी तुम्हाला करायला पाहायला मिळणार आहे. आपण या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते, गावातील ग्रामस्थ या ठिकाणी आपल्यासमोर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीने नियोजन तुम्ही सर करणार आहात.
आम्ही मौजे मुसळवाडीतील ग्रामस्थांनी स्वप्नील कुसाळे यांनी कांस्य पदक मिळवलेलं आहे. त्या संदर्भात सर्व ग्रामस्थांनी उत्साहपूर्वक याचं स्वागत आम्ही जेसीबीद्वारे पुष्पवृष्टी करून आम्ही त्यांचं स्वागत करणार आहे आणि संपूर्ण मुसळवाडी गाव त्यांच्या स्वागतासाठी आम्ही तत्पर सेवेसाठी आम्ही उपस्थित राहिलो आहे.
स्वप्नील झालेला आहे, कांस्य पदक मिळवलेलं आहे, मुलांना काय सांगाल तुम्ही याबद्दल?
मुलांनी सुद्धा त्याच्यापासून प्रेरणा घेऊन प्रत्येक क्रीडा क्षेत्रात किंवा सर्व क्षेत्रामध्ये प्रावीण्याने त्यांचा वसा घेऊन कार्य केलं पाहिजे आणि त्याच पद्धतीने देशासाठी नावलौकिक करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
स्वप्नीलला आशीर्वाद देण्यासाठी आणि त्याचं स्वागत करण्यासाठी वयोवृद्ध देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. हे त्यांच्याकडून जाणून घेऊन काका कसं वाटतंय की मुलांनी काय केलं पाहिजे आणि स्वप्नीबद्दल काय तुम्ही बोला?
स्वप्नीलनं फार मोठं म्हणजे लहानपणापासून जे प्रयत्न केला तो फार अतिशय सुंदर केला. परिस्थिती नसताना त्यानं वाटेल त्याच्या वडिलांच्याकडे पैसे मागून की एक चिकाटी आणि जिद्द त्यानं शेवटपर्यंत चांगली आपली हे केली आणि शेवटी भारत देशाचं नाव लौकिक केलं स्वप्नीलनं. त्या
सुपुत्र स्वप्नील कुसाळे याने आज गावाचंच नाव नाही, गावापासून अख्ख्या भारत देशामध्ये कांबळवाडीचं नाव लौकिक केलं आणि त्याच्या आईवडिलाचं का असना त्यांनी त्याला त्याचाच या लहान मुलाने या ठिकाणी जमलेल्या आमच्या ग्रामस्थ मंडळीचे लहान मुलं जे इथे उपस्थित आहेत त्यांनी देखील ह्या स्वप्नील कुसाळ्याचं नाव जसं नाव लौकिक केलं तसं या आमच्या गावच्या सुद्धा मुलांनी नाव लौकिक करावं एवढीच मी.
आता व्यावसायिक क्षेत्रात घ्या आत्मविश्वासानं भरारी. जेनेसिस म्हणजे उमलत्या पंखांना उभारी. D Pharmacy, B Pharmacy, PGDMLT, GNM nursing, BSc nursing असे सक्षम अभ्यासक्रम. 11वी 12वी सायन्स सोबतच सर्व CET, JEE, नीट अशा स्पर्धा परीक्षांची तयारी करवून घेणारे ज्युनियर कॉलेज. तज्ज्ञ, अनुभवी, उच्च शिक्षित PhD धारक स्टाफ. मुलींसाठी इन कॅम्पस सुरक्षित वसतिगृह. ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उत्कृष्ट कॅन्टीन, अनेक नामांकित संस्थांमध्ये नोकरीच्या भरीव संधी उपलब्ध करून देणारी जेनेसिस इन्स्टिट्यूट म्हणजे समृद्ध भविष्याची नांदी. प्रवेशासाठी संपर्क जेनेसिस कॉलेज राधानगरी. फोन 7776828252 आणि 9860703438.